आणि रोशन शेठ मात्रे कोनगाव पनवेल हे बिंजोरचे गुलालाचे मानकरी झाल्याबद्दल 200 रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा. आणि काव्या निलेश खडे गुडवण हे देखील बिंजोरचे गुलालाचे मानकरी, आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली, छोटा किस्मत पाहायला वाटतं. या मनोहर शेठ बाला पोंड्याची वाडी, आपलं हार्दिक स्वागत आहे. बावऱ्या बाल्याचे मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. गाडी आले पायथ्यावर. ही शरद पेंडिंग ठेवले बघा पंचांनी. आणि एकच बिंदोरचं आव्हान याच्या मैदानात गावठी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे खोलारे नेरळ. फक्त बैलजुरी साईड उजवी दोन बादल्या 15,000 बरोबर रक्कम स्वतःची व्हायला पाहिजे.